सगळ्यात आधी चार ओळी. माझ्या शब्दांची धार आता, माझ्या शब्दांची धार आता स्वार तुझ्यावरी होत आहे. अडगळीत ठेवलेले भाव सारे उसळूनी जणू वाहत आहे. अडगळीत ठेवलेले भाव सारे उसळूनी जणू वाहत आहे. नमस्कार, मी Darshana Dhankute, मूळची मी वर्ध्याची, सध्या पुण्यात आहे आणि ॲज अ लेक्चरर वर्क करत आहे आणि मध्ये मध्ये हा छंद पण जोपासला जातो. तर मी पहिली कविता सादर करीत आहे. एका म्हणजे अशाही मुली असतात या जगी की कधी कुणाला बघितलंही नसतं, कधी वर्णनावरून किंवा कधी ऐकलं त्या व्यक्तीबद्दल, तरी त्या प्रेमाची भावना उत्पन्न होते. तुम्ही त्यासाठी रुक्मिणीचं एक छान एक्झाम्पल घेऊ शकता. मन झाले दास तुझे, मन झाले दास तुझे, हृदयात या श्वास तुझे, एकाकी या जीवनिका सारखे सख्या आभास तुझे. मन झाले दास तुझे. रंग तुझा गंध तुझा आवडे प्रत्येक छंद तुझा, रंग तुझा गंध तुझा आवडे प्रत्येक छंद तुझा, रात तुझी पहाट तुझी आवडे स्वभाव स्वच्छंद तुझा. ना कधी बघितले ना घडली भेट तुला, ना कधी बघितले ना कधी घडली भेट, तरी हृदयावरती वार केला तू थेट. मन प्रफुल्लित तरी ते चिंतेत, मन प्रफुल्लित तरी ते चिंतेत, घाबरून आहे मी, थोडी घाबरून आहे मी, पण आतुर यायला तुझ्या कवेत. एकच प्रिय का तू विश्वात भरला इतका रे माझ्या मनात, एकच प्रिय का तू विश्वात भरला इतका रे माझ्या मनात, दूर जरी तू जवळी वाटे फार, अर्पण तुला मी झाले रे एका क्षणात, अर्पण तुला मी झाले रे एका क्षणात.